नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या Geeta's Dream Kitchen या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण coffee बनवणार आहोत. खूप सिंपल सोपी अशी आपण आज coffee बनवणार आहोत. तर इथे मी 2 कप दूध घेतलेलं आहे. दूध घेतल्यानंतर मी याच्यामध्ये 1.5 चमचा साखर ॲड केलेली आहे. साखर किती गोड हवं नको त्यानुसार तुम्ही टाकू शकता, पण 1.5 चमचा साखर परफेक्ट आहे 2 कप चहासाठी. साखर ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ती छान मेल्ट होऊ द्यायची आहे, म्हणजे पूर्ण दूध आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे. तर इथे दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये coffee ॲड करणार आहोत. तर इथे मी 2 कप दुधासाठी एक पॅकेट कॉफीचं घेतलेलं आहे, छोटं पॅकेट. coffee ॲड करून झाल्यानंतर आपल्याला ती coffee पूर्ण दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. असे बरेच जण असतात ज्यांचा कॉफीशिवाय दिवसच जात नाही, मॉर्निंगच होत नाही. आणि काही काही असे असतात ज्यांना चहा खूप जास्त आवडते, चहाशिवाय त्यांना करमत नाही. तर इथे आपली कॉफीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. तर ती आता मी दोन्ही कपांमध्ये ओतून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 5 मिनिटात आपली मस्त अशी coffee तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा coffee पिया आणि मस्त फ्रेश व्हा. तर भेटूयात मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट नवीन रेसिपीसोबत. Thank you.